नमस्कार शेतकरी मित्रांनो, Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमच्या सर्वांचे अतिशय मनापासून स्वागत आहे. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. दोन जानेवारी दोन हजार चोवीस. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे करडई, जात आहे सफेद. प्रमाण आहे क्विंटलमध्ये कमाल राहिलेत चार हजार दोनशे एक रुपया, किमान राहिलेत चार हजार शंभर रुपये आणि सरासरी दर राहिलेत चार हजार एकशे पन्नास रुपये. तर पुढील पीक आहे गहू, जात एकवीसशे एकोणनव्वद. प्रमाण आहे क्विंटलमध्ये कमाल राहिलेत तीन हजार पाचशे रुपये, किमान राहिलेत दोन हजार चारशे रुपये आणि सरासरी दर राहिलेत दोन हजार नऊशे सदुसष्ट रुपये. तर पुढील पीक आहे जवस, जात आहे लोकल. प्रमाण आहे क्विंटलमध्ये कमाल राहिलेत चार हजार तीनशे रुपये, किमान राहिलेत चार हजार तीनशे रुपये आणि सरासरी दर राहिलेत चार हजार तीनशे रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी, जात आहे पांढरी. प्रमाण आहे क्विंटलमध्ये कमाल राहिलेत तीन हजार दोनशे एकवीस रुपये, किमान राहिलेत दोन हजार पाचशे रुपये आणि सरासरी दर राहिलेत दोन हजार आठशे अठ्ठावीस रुपये. तर पुढील पीक आहे तीळ, जात आहे लोकल. प्रमाण आहे क्विंटलमध्ये कमाल राहिलेत अकरा हजार एकावन्न रुपये, किमान राहिलेत अकरा हजार एकावन्न रुपये आणि सरासरी दर राहिलेत अकरा हजार एकावन्न रुपये. तर पुढील पीक आहे तूर, जात आहे पांढरी. प्रमाण आहे क्विंटलमध्ये कमाल राहिलेत आठ हजार अकरा रुपये, किमान राहिलेत सहा हजार नऊशे रुपये आणि सरासरी दर राहिलेत सात हजार सातशे बहात्तर रुपये. तर पुढील पीक आहे तूर, जात आहे लाल. प्रमाण आहे क्विंटलमध्ये कमाल राहिलेत आठ हजार तीनशे पंचेचाळीस रुपये, किमान राहिलेत सात हजार पाचशे रुपये आणि सरासरी दर राहिलेत आठ हजार एकशे ऐंशी रुपये. तर पुढील पीक आहे मका, जात आहे लोकल. प्रमाण आहे क्विंटलमध्ये कमाल राहिलेत दोन हजार तीनशे एक्केचाळीस रुपये, किमान राहिलेत दोन हजार तीनशे एक्केचाळीस रुपये आणि सरासरी दर राहिलेत दोन हजार तीनशे एक्केचाळीस रुपये. तर पुढील पीक आहे राजमा. प्रमाण आहे क्विंटलमध्ये कमाल राहिलेत तीन हजार पाचशे एक रुपया, किमान राहिलेत तीन हजार पाचशे एक रुपया आणि सरासरी दर राहिलेत तीन हजार पाचशे एक रुपया. तर पुढील पीक आहे सूर्यफूल, जात आहे लोकल. प्रमाण आहे क्विंटलमध्ये कमाल राहिलेत तीन हजार सहाशे रुपये, किमान दर राहिलेत तीन हजार सहाशे रुपये आणि सरासरी दर राहिलेत तीन हजार सहाशे रुपये. तर पुढील पीक आहे सोयाबीन. जात आहे पिवळा. प्रमाण येईल क्विंटलमध्ये कमाल दर राहिलेत चार हजार आठशे अकरा रुपये, किमान दर राहिलेत चार हजार सहाशे एक रुपया आणि सरासरी दर राहिलेत चार हजार सातशे एक्क्याण्णव रुपये. तर पुढील पीक आहे हरभरा. जात आहे लाल. प्रमाण येईल क्विंटलमध्ये कमाल दर राहिलेत चार हजार नऊशे एकावन्न रुपये, किमान दर राहिलेत चार हजार आठशे एक रुपया आणि सरासरी दर राहिलेत चार हजार आठशे शहात्तर रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.